शिवसाहेब मनसर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच दत्ताकांगळे यांनी बऱ्याच वेळा आपल्या नगरपंचायतीवर भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहेत त्याच्यामध्ये बरेच त्यांनी आरोप केले त्याच्यापैकी एक आरोप त्यांनी असा केला आहे का तपनेश्वर स्मशानभूमी या ठिकाणी एक वॉचमॅन केबिन होती सिक्युरिटी केबिन मात्र ती केबिन त्या ठिकाणी नाही आहे किंवा ती लावण्यात आल्याने त्यांचा आरोप आहे आणि त्याच्यामध्ये जी केबिन जो काय सापडून देईन जो नागरिक सापडून देईन त्याला दोन लाख रुपये इनाम ठेवलं नक्की त्यांचा असा रोख असा आहे का त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे तुम्ही लावलं नक्की त्या केबिनची काय परिस्थिती आहे नक्की त्यात भ्रष्टाचार झाला आहे का तुमचं म्हणणं काय त्यांनी आरोप तर केलेले आहेत okay. ओके आता याच्यामध्ये मनसर स्मशानभूमी जी आहे आपली तपनेश्वर तिथं एखादी वॉचमन व्यक्ती असावी याच्यासाठी तिथं वॉचमन केबिन बनवण्यात आली होती हे वॉचमन केबिन बनवतानाचे फोटो आहेत जिओटॅक फोटो आहे का त्याच्यानंतर मी आपल्याला उपलब्ध करून देतो वॉचमन केबिन आपण बनवली लिंगायत समाजाचं एक निवेदन प्राप्त झालं किंवा सदर ठिकाणी तुम्ही फॅमिली आणि त्या वॉचमन केबिनच्या खाली आमचे जुने काही हे असू शकतात तर आपण ते वॉचमन केबिन तिथे ठेवू नये त्यांच्या या तक्रारीची दखल घेऊन नगरपंचायतनं ती वॉचमन केबिन त्या ठिकाणाहून हटवली हटवल्याच्या नंतर हेच सगळं साहित्य क्रीडा संकुलच्या पाठीमाग आपलं जे डब्ल्यू एम साईट आहे त्याच्या बाजूला हीच वॉचमन केबिन आपण शिफ्ट केली आणि शिफ्ट करून ती परत तिथं असेंबल करण्यात आली कारण हे सगळं मटेरियल मुवेबल होतं ही तिथे शिफ्ट केल्याच्या नंतर हे सर्व फोटो आहेत जिओटॅग फोटो आहेत विथ डेट आहेत हे केबिन तुमच्या लक्षात येईल आणि अजून तिथे केबिन आहे आणि गेल्या वर्षी आपण जे काही डॉग स्टेरिलायझेशनचं काम केलं ते करण्यासाठी आपण ह्या जागेचा दवाखाना म्हणून वापर केला आणि त्या ठिकाणी हे डॉक्सिरेशनची संपूर्ण प्रक्रिया करण्यात आली आणि आजही ती केबिन तिथंच आहे आणि विशेष म्हणजे ज्यांनी आरोप केलाय त्यांनी सुद्धा ते केबिन तिथं पाहिलेलं आहे हा तुम्हाला केबिनचा फोटो दिसेल चोवीस जून वीस जून दोन हजार चोवीसचा चा फोटो आहे आणि याच्यामध्ये ज्यांनी आरोप केलाय की के दोन लाख रुपये घ्या आणि शोधून दाखवा तेच आहे आता हे जे आरोप होतात तुमच्या माध्यमातून तुम्ही केबिन दाखवली तर नक्की याच्यात जा, भ्रष्टाचार झालाय काय नक्की विषय काय आहे ते थोडक्यात सांगा ह्या आरोपामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाहीये जे काही आहे ते स्पष्ट केबिन जिथं ह्या साईजचं जे होतं तेच केबिन तिथं शिफ्ट केलेलं आहे त्याची वितर तांत्रिक मान्यता असते प्रत्येक गोष्टीची शासनाचे दर असतात ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही दोन ओळीवरून निष्कर्ष न काढता नगरपंचायत ऑफिस मध्ये संपूर्ण फाईल उपलब्ध आहे आपण एक वेळ ती जर संपूर्ण फाईल बघितली तर तुमच्याही लक्षात येईल की ज्यात काडीचाही कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार किंवा काही अपहार झालेला नाहीये त्याच्यामुळे चुकीचा आरोप आहे केबिनचं काम ना की किती लाखाचं होतं किंवा काय त्या खर्च आला होता दोन लाखाचं काम आहे दोन लाखाचं काम ते सिक्युरिटी केबिन आता कुठे म्हटलं परत पत्ता सांगा क्रीडा संकुलच्या बाजूला आपली एस डब्ल्यूएम ची जी साईट आहे हा त्या साईटच्या बाजूला आजही आहे महत्वाचं म्हणजे साहेब जो कोणी ती केबिन दाखवणार आहे त्यांना दोन लाखाचा इनाम दिला जाणार आहे तरी मग जर त्या ग्रामस्थांना कुठे इनाम मिळेल त्याचा पत्ता आम्हाला व्यवस्थित सांगा आपल्या क्रीडा संकुलपासून क्रीडा संकुलपासून जो रस्ता एस डब्ल्यूएम साईडला जातो त्या रस्त्याचं आता काम सुरू आहे जात असताना आ, एक जुने क्वार्टर्स आहेत दवाखान्याचे बंद पडलेले तिथून थोडस पुढे गेल्याच्या नंतर जर तुम्ही डाव्या हाताला पाहिलं तर जस तसं पश्चिमेकडे तोंड करून केबिन आहे आणि वापरत आहे ठीक आहे नक्कीच आता जो कोणी आज ग्रामस्थ दाखवेल तर दत्ता गाज नक्की त्यांना ला, दोन लाख रुपये देतील त्याच्याबद्दल काय हरकत नाही कारण त्यांनी घोषणा केलेली आहे साहेब याच्यामध्ये तुमच्यावरती दुसरा आरोप झाला आहे आरोप गंभीर आहे असा का तुम्ही ए विंग जे बांधलेली आहे शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधलं नगरपंचायतीने ते शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधलं पण त्याच्यामध्ये आधी त्या ठिकाणी गाळे मंजूर होते जिल्हा परिषदेने त्या ठिकाणी गाळे मंजूर केले ते त्याचं बिलही त्यामध्ये काढण्यात आलं काय तर लाख रुपयाचं बिल होतं आणि ते आता त्या ठिकाणी गाळे दिसत नाही त्या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्स कॉम्प्लेक्सते कुठंतर त्याच्यात ते अपहार झाला असं त्यांचा आरोप आहे त्याबद्दल काय सांगा हा तर आता याच्याबाबत स्पष्टीकरण असं आहे की ग्रामपंचायत काळामध्ये तत्कालीन ग्रामपंचायतनं हा एकवीस लाख दहा हजाराचा हे दिलेला आदेश दिलेला कार्यरंभ आदेश आणि हे तत्कालीन ग्रामपंचायतच्या स्वतःच्या फंडातून काम होतं याचं तांत्रिक मंजुरीचा सुद्धा आदेश आपल्याला तेव्हाचा दिसून येतो कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद पुणे त्याच्यानंतर याच्या ठिकाणी या ठिकाणी कामाला सुरुवात झाली कामाला सुरुवात झाल्याच्या नंतर बेसमेंटमध्ये जेव्हा फुटिंग्ज वगैरे झाल्या त्याच्यावरती त्याची पाहणी करून उपअभियंता जिल्हा उपविभाग जुन्नर जिल्हा परिषद उपविभाग जुन्नर यांनी तिथं किती रुपयाचं काम झालं हे प्रमाणित केलेलं ही गोष्ट ते ते का ते आहे तेव्हाच्या काळात काळातली मूल्यांकन दाखला हा त्यांच्या सहीचा आहे त्याच्यानंतर जितकं काम झालं तेवढ्या कामाची तत्कालीन जे काही इंजिनियर आहेत त्यांच्या सहीची डेप्युटी इंजिनियर जेड पी सब डिव्हिजन सही आहे आणि तीन लाख त्र्याऐंशी हजार दोनशे त्रेपन्न दो रुपयाचं ॲक्च्युअल काम झालेलं याच्यामध्ये शासनाचे कर, जे काही कर आहेत हे कर ॲड करून ह्या सगळ्या गोष्टींची खात्री त्याच्यानंतर संबंधित ठेकेदारांना पैसे घेतले नाहीत याचं बंदपत्र ह्या सगळ्या गोष्टींची खात्री झाल्याच्या नंतर नगरपंचायतनं ते बिल अदा केलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय केवळ याच कामाचा नाही तर ग्रामपंचायत काळामध्ये जे कामं झालेत त्या कामांची देयता देणं ही नगरपालिकेची जबाबदारी असते तर ज्या कामांची आपलं आपल्याला पूर्ण खात्री होते ज्यांचे स्ट्रॉंगली डॉक्युमेंट्स अवेलेबल आहेत आणि कागदपत्रांची छाननी केल्याच्या नंतर आपल्याला ते लक्षात येतं की हे काम ऍक्च्युअल झालेले आहेत त्या त्या कामांची बिल नगरपंचायत देत असते याच्यामध्ये दे, नागरिकांना सा, थोडसांना सांगा की त्या ठिकाणी ते गाळे बांधले गेले होते का म्हणजे साधा प्रश्न आहे सर याच्यामध्ये हा तर या गाळे बांधण्यासाठीच सा, टोटल त्यावेळेस इस्टिमेट होत एकवीस लाखाचं गाळे बांधकामाची सुरुवाती जमिनीतून केली जाते त्याची फुटिंग झाल्या फुटिंग झाल्याच्या नंतर आडवे बीम झालेले बहुतेक आणि फुटिंग आणि बीम याच्या नंतर ते काम का बंद पडलं याचं स्पष्टीकरण आम्ही नाही देऊ शकत बर हा ज्यावेळेस आपण कामाला सुरुवात केली त्यावेळेस ते, ते सर्व काम बाहेर आलेलं होतं ते जेव्हा ते काम बाहेर आलं त्यावेळेस फुट नगर पंचायतकडे उपलब्ध आहेत आता जे काय पर्यंत काम झालं त्याचं बिल ठेकेदाराला अदा केलं किंवा ते पूर्ण बिल अदा केलं त्याच्याबद्दल काय माहिती माहितीच नाही जितकं काम झालं तितक्याच कामाची मेजरमेंट बुक रेकॉर्डेड आहे आणि त्याचं मूल्यांकन दाखला सुद्धा आहे उपविभाग उप अभियंता डेप्युटी इंजिनिअरचा मूल्यांकन दाखला आहे आणि त्यांच्या सहीची मेजरमेंट बुक सुद्धा याच्यामध्ये अव्हेलेबल आहे तर ते जेवढं काम जमिनीमध्ये त्या ठिकादाराने के केलं होतं तितक्याच कामाचे पैसे देण्यात आलेले आहेत याच्या व्यतिरिक्त कुठलाही एकही रुपया कोणालाही कसाही देण्यात आले पा? बा आता तुम्ही ज्या पद्धतीने सांगताय का हो। ते जे काम होतं ते अपूर्ण झालं होतं जेवढं काम झालं तेवढं ठेकेदारांनी त्या पैसे टाकले ते देणं तर बंधनकारक आहे त्याचे पैसे आपल्याला ते द्यावेच लागणार मात्र त्या ज्या स्ट्रक्चरचं पुढं काय झालं साहेब ते मनसरच्या नागरिकांना सांगा त्या स्ट्रक्चरचं पुढं काय झालं तुम्हाला सांगितलं ना ग्रामपंचायत काळामध्ये काय घडलं आणि ते काम कशामुळे बंद पडलं याची आम्हाला कल्पना नाहीये त्याच्यानंतर नगरपालिकेनं नगरपंचायतच्या कार्यकाळामध्ये त्या ठिकाणची जागा पडून होती तिथं नगरपंचायतला शासनाकडनं निधी उपलब्ध झाला नगरपंचायतनं त्या सगळ्या गोष्टींच्या परवानग्या घेतल्या आणि आता तिथं जी प्लस थ्रीचा शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे म्हणजे यापूर्वी तिथे ते गाळे होते मात्र त्या गाळे होते म्हणजे बांधायचे प्रयोजन होतं मात्र ते पूर्ण झालं नाही तर आता तिथं शॉपिंग कॉम्प्लेक्स तुम्ही नगर पंचायतीने बांधलेलं आहे एवढं त्याच्यामुळे जुनं काय झालं याच्याबद्दल काय जुनं जो आहे जुनं जे स्ट्रक्चर होतं ते त्या काढून त्या ठिकाणी आपलं शॉपिंग कॉम्प्लेक्स चालू आहे बरोबर आणि ते पूर्ण बिल आदा न करता तुम्ही फक्त जेवढं झालं तेवढं काम झालंय आणि तत्कालीन अधिकाऱ्यांनी सक्षम अधिकारी जे कोणी होते त्यांनी जे काही प्रमाणित करून आपल्याला दिलेलं होतं तितकंच देयक अदा करण्यात आलेलं आहे व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारचा एक रुपये सुद्धा कोणाला देण्यात आलेला नाही साहेब तुमचा एक ड्रीम प्रोजेक्ट होता मेवाती जंगलाचा मात्र त्यातही कुठेतरी भ्रष्टाचाराचा आरोप होतोय तुम्ही त्याच्यामध्ये असं केलंय का कुठेतरी साडेतीन एकरसाठी सतरा लाखाचं शेणखत टाकले आज मनसेरमध्ये भरपूर शेतकरी आहेत तेही शेती करतात मात्र हे कुठंतरी सतरा लाखाचं शेणखत कुठंतरी पचणी पडत नाही राहायला दुसरा विषय का साडे सतरा लाखाचा साडेतीन एकर शेनकत तर त्यांचाही आरोप बरोबर बर आहे का एवढे जमीन खरेदी होऊ शकते ह्या भ्रष्टाचाराबद्दल काय सांगा तुमच्या सर्रास आरोप येते ओके ओके तर आता याच्यामध्ये असा आहे जेव्हा आपण मी या बनवतो याच्या दोन हजार एकोणीसच्या गाईडलाईन्स आहेत अटल घनवन बनवण्याच्या बाबतच्या स्टेट गव्हर्नमेंटच्या गाईडलाईन्स आहेत हा हे मी तुम्हाला उपलब्ध करून देतो हार्डकॉपी हा या गाईडलाईन्समध्ये प्रत्येक ह्याच्यासाठी काय किती प्रमाणात वापरावं हे शासनानं त्याच्यामध्ये ठरवून दिलेलं आहे तर त्याच गाईडलाईन्स जर तुम्ही व्यवस्थित बघितल्या तर एक हेक्टरला एकशे पन्नास टन शुष्क कंपोस्ट आणि जैविक पदार्थ पन्नास टन म्हणजे थोडक्यात हेक्टरी दोनशे टन त्याच्यामध्ये खत किंवा कंपोस्ट आणि जैविक पदार्थ आले पाहिजेत आता तुम्हाला सांगण्यात आलं की साडेतीन एक एक एकर वरती केलंय तर ऍक्च्युअल ते साडेतीन नाही आठ एकर आहे पहिली गोष्ट बरोबर आठ आठ एकर मध्ये आहे प्युअर प्लांटेड क्षेत्र आठ एकर आहे आणि रस्ते क्लिनिंग केलेली जागा उपलब्ध जागा आहे जर सगळं बघितलं तर क्षेत्र बारा तेरा एकर पेक्षा जास्त आहे कुठं जरी आरोप करताना शंभर टक्के दिशाभूल आहे कारण दोन मी गार्डन बनवलेले आहेत दोन्हीचं मिळून क्षेत्र साडेतीन एक्कर आणि साडेचार एक्कर असं एकत्रित आठ एकर आहे प्रति हेक्टरी म्हणजे अडीच एकरला दोनशे टन या हिशोबाने आपण जर आठ एकरचा रेशो काढला तर तो जवळपास सहाशेच्या पुढे जातो कारण तीन हेक्टरचं सहाशे झालं आणि वरती जी काही जागा येईल साधारणतः ती येते बघा सहाशे चाळीस टन पाहिजे त्याच्यामध्ये आणि मनसरला मला येऊन तीन वर्ष झाले हो तर तुमचा संपूर्ण मनसरकरांनी बघितलेलं आहे त्या भागात कधी जर त्यांनी बघितलं असेल पूर्ण मुरमाड जमीन होती ती त्याच्यामुळे ऍज पर गाईडलाईन्स टाकणं किंवा त्याच्यापेक्षा जास्त टाकणं अपेक्षित असतं तर नगरपंचायतनं त्या दोन्ही एरियामध्ये मिळून पाचशे सात टन मळी शेणखत आणि कंपोस्ट ह्या गोष्टी टाकलेल्या आहेत म्हणजे जेवढं गाईडलाइन्स नुसार अपेक्षित आहे त्याच्यापेक्षा उलट जवळपास एकशे तेहतीस टन कमी आहे परंतु झाड कसे आहेत लावलेले झाडं जिवंत आहेत का नाही हे आपण स्वतः जाऊन एकदा खात्री करावी माझ्या माहितीप्रमाणेच मनसर तिकडे फिरायला पण जात असतात आणि ते सगळ्यांच्या समक्ष उपलब्ध पण आहे तुमचा ड्रीम प्रोजेक्ट होता काय काय परिस्थिती त्याच्या माझा ड्रीम प्रोजेक्ट होता याचं असं म्हणण्यापेक्षा मंचर शहर ही एक नवीन नगरपंचायत स्थापन झालेली होती शहराला कुठंतरी एक चांगली ओळख असली पाहिजे त्याचबरोबर शहराचं पर्यावरण सुद्धा चांगलं असलं पाहिजे या दृष्टिकोनातून वृक्षारोपण करणे हा हेतू त्याच्या मागे होता प्रयत् शिक्षण संस्थेकडनं जागा पण उपलब्ध झाली आणि तिथं सुंदर प्लांटेशन करत आलं आज लावलेली झाडं खूप चांगल्या परिस्थितीमध्ये आहेत पाचशे टन काय सहाशे टन काय अजून जागा जर मिळाली असती तर याच्यापेक्षाही जास्त टाकायला नगरपंचायत तयार होती कारण हा जो काही सतरा लाख अठरा लाख रुपये खर्च झाला आहे याच्या बदल्यामध्ये शासनानं मनसर नगरपंचायतला तीन कोटी रुपये बक्षीस रूपानं आणि परत एसबीएमधून अतिरिक्त जेव्हा आपला डेपो पूर्ण उभा राहील साईट त्याच्यावर खर्च करण्यासाठी तीन कोटी रुपये आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत त्याच्यामुळे मंचर शहराचं कुठल्याही प्रकारचं नुकसान ना प्रशासनाकडून शासनाकडून मनसर आहे ठीक आहे तुमचं असं म्हणणं आहे का नक्कीच चांगले आहे पर्यावरणपूरक प्रोजेक्ट होता तुमच्या अजून एक गंभीर आरोप असा होतोय का जे काही मंचरमध्ये जे काही स्क्रीन लावले लावलेले आहेत तुम्ही एलईडी डी स्क्रीन जनजागृतीसाठी लावले आहेत तुम्ही मान्य आहे परंतु त्यामध्ये कुठंतरी ह्या ज्या स्क्रीन आहेत ह्या चार लाख साडेचार लाख या दरम्यान मिळतात असं काहींनी अंदाज वर्तवलेला आहे okay. आणि त्या स्क्रीनसाठी तुम्ही चौदा चौदा लाख रुपये खर्च केले साहेब साहेब मनसरच्या नागरिकांचा पैसा आहे जाब विचारणार ना, मरच्या नागरिकांनी जाब विचारला असेल तर तो, तो योग्य आहे त्याबद्दल तुमचं काय उत्तर राहील आता स्क्रीनच्या बाबत आपण जे काही प्रश्न विचारला आहे तुम्हाला तुमच्या बोलण्यातूनच एक विषय आता समोर आलेला की तुम स्क्रीनची किंमत ही कितीपर्यंत आहे चार साडेचार लाख रुपयापर्यंत स्क्रीन मिळू शकते असा अंदाजे लोकांचा समज exactly. आहे एक्झॅक्टली आता नगर नगरपंचायतचा त्याच्यावर झालेला खर्च आहे एक सेकंद स्क्रीन जवळपास तेरा लाखापर्यंत आपला खर्च जातोय तर याचं कारण असं आहे की आपल्या याच्यामध्ये जे काही खर्च आहे तेरा लाख रुपये तो फक्त स्क्रीनचा नाही आहे आपली सुद्धा ई डी स्क्रीन ही फक्त तीन लाख तेरा हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपयाची आहे त्यांचा बरोबर नाही त्यांनी उलट जास्त सांगितलं ओके त्यांनी साडेचार तर आम्ही तीन लाख तेरा हजारला घेतली ओके दुसरी गोष्ट याच्यामध्ये फक्त स्क्रीन नाही आहे जे तेरा लाखाचं बिल आहे याच्यामध्ये संपूर्ण स्ट्रक्चर आहे त्याचा खालचा बेस आहे खालची फुटिंग आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ही स्क्रीन का बसवल्यात हो तर हे स्क्रीन बसवण्याचे दोन हेतू आहेत या मनसरचं एक चांगलं वैशिष्ट्य आहे की इथं बॅनर फ्लेक्स बंदी आहे बऱ्यापैकी त्याच्यामुळं व्यापाऱ्यांना जाहिरात करण्यासाठी बंद नाही येतात सामान्य नागरिकांपेक्षा व्यापारी जर दीडपट पैसे टॅक्स म्हणून भरत असेल तर त्यांना कुठंतरी जाहिरातीची संधी उपलब्ध दे करून देणं त्याच्या माध्यमातून मार्ण नगरपंचायतचं दोन पैशाचं उत्पन्न वाढवणं हा एक याच्यामधला हेतू आहे आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा येतो म्हणजे त्या तीनही स्क्रीनला एअर क्वालिटी मॉनिटरिंग सिस्टीम इन्स्टॉल केलेली आहे त्या स्क्रीन, स्क्रीन सुरू व्हायला उशीर होण्याचं एकमेव कारण असं महावितरणकडनं कनेक्शन घेण्यासाठी आपल्याला उशीर झालेला आहे आम्ही महावितरणकडं कनेक्शनची मागणी केली पहिल्यांदा एक स्क्रीनचा अनुभव घ्यायचा लोकांचा रिस्पॉन्स कसा येतो त्याच्यानंतर दुसऱ्या दोन स्क्रीन बसवायच्या या दोन कारणांमुळं फक्त कनेक्शनला उशीर झालेला आहे जे की कनेक्शन हे आता दोन चार दिवसामध्ये होऊन जातील तर एअर क्वालिटी मॉनिटरिंग सिस्टीम का बसवलेली हो आहे एक तुमच्या शहरामध्ये जे काही प्रदूषण असेल जे काही बारके जे काही पार्टिकल्स असतात धुळीचे वगैरे ह्या सगळ्यांचं मॉनिटरिंग करणं तशा पद्धतीनं शहराच्या सगळ्या रिडिंग घेऊन भविष्यात जे काय असेल त्या उपाययोजना करणं या हेत या दोन हेतूंनी त्या स्क्रीन बसवलेल्या हो आहेत आणि स्वच्छ भारत मिशन व माझी वसुंधरा अभियान या दोन्ही अभियानामध्ये त्या स्क्रीन बसवणं एअर क्वालिटी मॉनिटरिंग करणं ह्या गोष्टींना बक्षीस आहे त्याच्यामुळे जेवढे पैसे तुमच्या मनसर चे खर्च केले त्याच्यापेक्षा जास्त पैसे बक्षीस मनसर नगरपंचायत शासनाकडून ऑलरेडी काही घेतलेले आहेत आणि नजिकच्या काळात आपल्याला मिळणार पण स्क्रीन लावलेत त्याबद्दल स्क्रीनला किती खर्च आला त्याच्या स्ट्रक्चरला किती खर्च आला पुटिंगला किती खर्च आला चौदा लाख रुपये तुम्ही दिले मनसरच्या नागरिकांना त्याचा हिशोब द्या अंदाजे दिला तरी चालेल नाही नाही डिटेलच देतो ई डी स्क्रीन आहे त्याच्यामध्ये तीन लाख तेरा हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपयाची कंट्रोलर आहे त्याच्यामधला पन्नास हजार रुपयाचा त्याच्यानंतर फॅब्रिकेशन इन्स्टॉलेशन अँड कमिशनिंग हे पाच लाख सत्त्याण्णव हजारचं आहे सेन्सर त्याच्यामध्ये आहेत त्र्याऐंशी हजाराचे आहेत स्टॅबिलायझर आहे त्रेस त्रेसष्ट हजार पाचशे एकोणसाठ रुपयाचा त्याच्यात ट्रान्सपोर्टेशन चार्जेस लागले तर बारा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये असं टोटल त्याचं जे काही होईल ते टोटल मी तुम्हाला देतो लगेच मिस केलेलं नाही टोटल माझ्याकडे इथं म्हणजे अंदाजे चौदा लाखा दरम्यान त्याचा खर्च होऊ शकतो असं तुमचं तुम म्हणणं आहे हा तेरा ते चौदा लाखाच्या दरम्यान ठीक आणि हे तुम्हाला मी हार्ड कॉपीमध्ये डिटेल देऊन टाकतो आणि मनसरच्या नागरिकांना लागलं तर ते उपलब्ध करून घ्या तुम्हाला सगळ्यात महत्वाची गोष्ट मला ही सांगायची आहे नागरिकांना सुद्धा की निवडणूक लागलेली आहे आरोप होत आहेत आम्हाला याच्याबद्दल काही बोलण्याचं काही कारण नाही कारण आम्ही काही पॉलिटिकल पर्सन्स नाही आहे फक्त मनसर नगरपंचायत या संस्थेविषयी कुठेतरी नागरिकांच्या मनात संभ्रम निर्माण होऊ नये म्हणून या संस्थेच्या वतीनं स्पष्टीकरण देणं हे कर्तव्याचा भाग आहे म्हणून तुम्ही विचारलेल्या प्रश्नांना आम्ही उत्तर देतही आहोत आणि याच्या व्यतिरिक्त जे काही शंका असेल जी काही आपल्याला कागदपत्रं पाहिजे असतील तुम्ही मनसर नगरपंचायतमध्ये कधी यावं पाहण्यासाठी तुम्हाला ॲट अ टाइम उपलब्ध आहेत आणि पाहिजे असतील तर तसा अर्ज करावा ते आपल्याला उपलब्ध करून दिले जातील कुठलंही काही याच्यामध्ये झाकून नाही आहे तर साहेब अजून एक कामासंदर्भात काम जे गैरव्यवहार होतो नगरपंचायत त्याच्याबद्दल आरोप असा आहे का जो काही मनीष इंदूर हा ठेकेदार आहे यांना सगळ्यात जास्त कामं दिली जातात किंवा सगळी कामं तोच करतो आणि तसं पाहिलं गेलं तर मनसरच्या हातीत असतील किंवा तालुक्यात असतील किंवा जिल्ह्यात असतील बऱ्यापैकी चांगले ठेकेदार आहेत चांगले कामं करत आहेत मात्र तुमच्यावर गंभीर आरोप आहे का तुम्ही त्यांना जाणून बुजून कामं देता तर आता याच्यामध्ये एक स्पष्टीकरण असं द्यायचं आहे की मुळात तो काय आहे का ना साहेब तो काय आला चिराग आहे का हा ठीक आहे मुळात मुख्य स्पष्टीकरण असं आहे की फक्त मनीष शिंदोरेच इथं काम करतो ह्या या गोष्टीमध्ये कसलंही तथ्य नाही आहे माझ्याकडे इथं जर ऑफिसला तुम्ही यादी काढली आहे आता आमचं चाललंय टोटल आतापर्यंत किती ठेकेदारांनी काम केलेत कुठल्या पद्धतीने कामं झालेली आहेत कुठली कुठली एजन्सी याच्यामध्ये काम, काम करते तर या सगळ्यांचं डिटेल्स सागेड़ आम्ही तुम्हाला उद्या किंवा परवा देऊन टाकू तर हे जे म्हणणं आहे की फक्त मनीष शिंदोरेच इथं काम करतो हे असं अजिबात नाही आहे शिवाय काही ठेकेदार असे आहेत की जे काम करतात पण त्यांचे डॉक्युमेंट स्वतःचे नाही आहेत तर अशा केसमध्ये हे ठेकेदार दुसऱ्याचे डॉक्युमेंट्स वापरतात तर तसेच काही लोकांनी त्या इंदोरीचे सुद्धा डॉक्युमेंट्स वापरलेले आहेत त्याच्यामुळं त्याच्या नावानं भरपूर कामं दिसतात परंतु एकमेव मनीष इंदोरी नाहीये बरेच लोक असे आहेत की आपण सुद्धा पत्रकार म्हणून प्रत्येक कामावरती जावं आपण ते पाहावं आपण त्याच्याबद्दल माहिती घ्यावी उलट सोशल ऑडिट जर होत असेल सामान्य मनसरकर जर आमचं काम बघणार असतील तर आमच्या वतीनं पूर्णतः त्यांचं स्वागत आहे उलट आपण या आमच्या प्रत्येक कामावरती जा कोण ठेकेदार आहे तो एस्टिमेटनुसार काम करतोय की नाही करतोय तुम्ही पहा काय जी तक्रार असेल तर तुम्ही डायरेक्टली कळवा तुमच्या प्रत्येक तक्रारीवर कारवाई केली जाईल हा माझा शब्द आहे आपल्याला आणि दुसरी गोष्ट याच्या व्यतिरिक्त जर आम्ही पण काही दोषी असू तर आमची सुद्धा आमच्या वरिष्ठांकडे आपण तक्रार करावी आमच्या संपूर्ण कारभाराची चौकशी व्हावी ह्या चौकशीला सामोरे जायला आम्ही तयार आहोत आणि चौकशी जे काही फाइंडिंग्स असतील जे काही निष्कर्ष शासनाकडनं निघतील त्याच्यातून जी काही कारवाई होईल त्या कारवाईला पूर्णतः आम्ही तयार आहोत मंच मंचर त्याच्याबद्दलही काही कुठलं हे नाही करायचंय मंचरकारांसाठी काम कोण करत आहे हे फार महत्वाचं हो नाही कामाचा दर्जा कसा आहे ते महत्वाचं हो आहे मनीष इंदोरेच्या आतापर्यंत किती तक्रारी आला दर्जा कसा होता काय सांगाय तसं कामांच्या दर्जाबाबत एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मनीष इंदोरे यांच्या कामाच्या दर्जाबाबत जर आपण म्हणत असाल तर दुरुस्ती काही छोटे मोठे कामं हे अशा प्रकारचे कामं आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे तरी बांधकाम विभागाकडे कामाच्या दर्जाबद्दल एखादी का तक्रार नाही आलेली अजून तरी आणि जी येईल तिची शहानिशा करून मग तो मनीष इंद असेल किंवा जो कोणी असेल त्याच्यावरती सक्त कायदेशीर कारवाई केली जाईल म्हणजे आतापर्यंत व्यवस्थित त्यांनी काम केलेलं आहे जी काही कामं घेतलेली असतील एक्झॅक्टली ठीक त्याच्या हे सगळं झालं हे तुम्ही सांगताय की आता मनच नगर पंचायत पंचायतीचा जो काही कारभार चालला हा पूर्णपणे भ्रष्टाचारात चाललाय असं दत्त माझे सरपंच दत्तकांचा आरोप करतात हे त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल आणि ते जे आरोप करतात ते तर वारंवार लगातार हे आरोप चालू आहेत उपोषण झाले आरोप आहेत तर नक्की तुमचं याच्यामध्ये काय वैर आहे कि का किंवा याच्यामध्ये तुमचं काय खाजगी वैर आहे का नक्की हे काय नक्की काय तुमच्या आता कलगीतुरा पूर्ण म्हणजे पाहतोय नाही बरं का असं वैर वगैरे काही नाही आहे आणि हा कलगीतुरा पण नाही आहे मागच्या दहा पंधरा दिवस झालं बातम्या त्यांच्याकडनं येत होत्या मी तुम्हाला जसं बोललो तसं एक संस्थेचं नाव असतं याच्यामध्ये मनसर नगर पंचायत त्या संस्थेच्या नावाला कुठंतरी आपण स्पष्टीकरण देणं गरजेचं असतं म्हणून मी तुम्हाला हे स्पष्टीकरण देतोय नाहीतर काय वैयक्तिक वय किंवा काय असला काही प्रकार नाहीये आणि प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा प्रत्येकाचा स्वतंत्र दृष्टिकोन असतो साहेब महत्वाचं म्हणजे तुमचे फोटो लावून तरी सोशल मीडियावर फिरतात किंवा हे सगळं सांगतात काय सांगायचं <laughs> म्हणजे एक निमंत एक चेहराच म्हणून एक तुम्हाला दाखवून तुमच्या आरोप होतात काय सांग सांगा तुमचं हित करा आणि हे नेमकी तुमच्यासाठीच काय होतं ते नेमकं माझ्यासाठीच का होतंय त्याचं एक पहिलं कारण म्हणजे मी आता इथं मुख्याधिकारी म्हणून बसलेलो आहे त्याच्यामुळे माझ्या चेहऱ्याचा वापर होत असावा आणि दुसरी गोष्ट एका मर्यादेच्या पलीकडे गेल्याच्या नंतर त्याच्यावर जे काही कायदेशीर कारवाई करावी लागेल त्या कायदेशीर कारवाईला सुद्धा आम्ही जायला म्हणजे मागे पुढे बघणार नाही चे का नाही चेतावनी चेता नाही देत आहे थोडक्यात अधिकारी म्हणून काम करत असाना जशा माझ्या जबाबदारी आहेत तसं शासनानं मला संरक्षण पण दिलेलं आहे जर मला योग्य वेळी माझं संरक्षण वापरायची गरज पडली तर ते वापरायला मी मागे पुढं बघणार नाही साहेब चर्चा काही लोकांना म्हणजे तुमच्यावर थेट मी आरोप करत नाही कावळा म्हणून उपमा देण्यात आली अक्षरशः या थरावर जाऊन टीका होत असेल तर काय वाटतं तुम्हाला हे कितपत योग्य आहे माझं स्पष्ट म्हणणं आहे जर माझ्या कारभारामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर आतापर्यंत माझ्या ऑफिसशी तीन ऑडिट झालेले आहेत डी एम एकडनं दोन तपासण्या झालेल्या आहेत पाच तपासण्या ह्या त्या त्या क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींनी केलेल्या आहेत जर आम्ही इथे काही केलं असतं तर त्या व्यक्तींना त्या सापडल्या असत्या ते माझे वरिष्ठ होते त्यांनी आमच्यावरती कारवाई केल्या असत्या आणि अजूनही जोपर्यंत ही संस्था आहे तोपर्यंत आमचं सगळं इथंच राहणार आहे ज्या वेळेस शासनाला काही सापडेल त्यावेळेस शासन कारवाई करणारच आहे आणि आपल्याला मी परत सांगतो जी काही माझ्याकडनं चूक झालेली असेलच तर त्या चुकीची सजा मला जी काही शासन देईल ती मला मान्य असेल मान्य असेल नक्कीच काही आरोप करणाऱ्या लोकांना असेल किंवा दत्ता गांजाळे माझे सरपंच आहेत यांच्यासाठी तुम्ही आता सध्या तरी काय सल्ला द्याल महत्वाचं नाही मी कायदेशीर सल्ला करत नाही आहे कोणाला काही सल्ला देणार नाही या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेस आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील आमचा पत्ता जुना चांदोली रोड सिद्धिविनायक वजन खटे शेजारी चाळीस बंगला मंजूर तालुका आंबेगाव जिल्हा पुणे संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट